नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी कल्याणी LOKAYAN IAS ACADEMY मध्ये तुमचे स्वागत करते. आपल्या वीकली करंट अफेअरच्या सिरीजनुसार दर आठवड्याला आपण करंटचं एक सेशन घेत असतो. चला तर मग सुरू करूया आपल्या आजच्या सेशनला, Experience the current with Kalyani. सगळ्यात पहिले आपण बघणार आहोत VinodKumarShukla यांच्याबद्दल. जिंदा है तो जिंदा है, तो मर गए तो फिर कहा जिंदा है, मृत्यू बस इतना ही, इससे ज्यादा कुछ नहीं, असे त्यांच्या कवितेच्या पंक्ती आहेत. असे सांगणाऱ्या VinodKumarShukla यांचं त्यांच्या वयाच्या 89व्या वर्षी छत्तीसगड मधील रायपूर या ठिकाणी निधन झालेलं आहे. सामान्य जीवन जगणारा पण साहित्य क्षेत्रात, त्यातल्या त्यात हिंदी साहित्य क्षेत्रात अविस्मरणीय असा योगदान देणारे VinodKumarShukla यांच्याबद्दलची माहिती आपण थोडक्यात बघून घेऊयात. हिंदी साहित्यातील ते दिग्गज कवी आणि कादंबरीकार म्हणून प्रसिद्ध होते. त्याचबरोबर 1 जानेवारी 1937 रोजी राजनांदगाव हे छत्तीसगड मधलं ठिकाण आहे, त्या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला होता. त्यांच्या अनेक रचना, कादंबरी यांच्यावर त्यांना पुरस्कार मिळालेले आहे. त्यांच्या कादंबरीवर चित्रपट देखील बनलेले आहे. त्याच मधले एक नोकर की कमीज म्हणून त्यांची जी प्रसिद्ध कादंबरी आहे हिच्यावर देखील चित्रपट बनलेला आहे. पुढे बघूयात ज्ञानपीठ पुरस्कार 2024 चा जो ज्ञानपीठ पुरस्कार आहे, भारतातील साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च जो पुरस्कार मानला जातो तो 2024 चा ज्ञानपीठ VinodKumarShukla यांना प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर साहित्य अकादमीचा पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. त्यांच्या दीवार में खिडकी रहती थी या त्यांच्या कादंबरीला हा पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर पेन नोबको हा जो पुरस्कार आहे आंतरराष्ट्रीय स्तरावर देण्यात येतो, तो मिळवणारे ते पहिलेच भारतीय ठरलेले आहेत. त्यांची शैली अतिशय साधी होती, भाषा त्यांची साधी होती. सामान्य लोकांच्या जीवनातील जादुई वास्तववाद त्यांनी लेखक म्हणून त्यांनी मांडला होता. त्यांची प्रसिद्धी होती. आज जरी ते आपल्यात नसले तरी त्यांच्या साहित्यकृतीमधून ते कायमच अमर राहतील. पुढे बघूयात जयंत नारळीकर यांच्याबद्दलची बातमी आहे की विज्ञान रत्नाचा पुरस्कार आहे 2024चा, तो मरणोत्तर जयंत नारळीकर यांना देण्यात येतोय. जयंत नारळीकरांचं देखील मागच्या वर्षीच निधन झालंय. जयंत नारळीकरांबद्दल सांगायचं झालं तर ब्रिटिश ॲस्ट्रॉनॉमर जे होते फ्रेड हॉयल, त्यांच्याबरोबर मिळून जयंत नारळीकर यांनी बिग बँग थिअरीला चॅलेंज केलेलं होतं. जयंत नारळीकरांच्या म्हणण्यानुसार युनिव्हर्स हे आधीपासूनच अस्तित्वात होतं आणि नवीन पदार्थांची जी काही निर्मिती होते ती अनंत काळापासूनच सुरू होत आलेली आहे, सुरू झालेली आहे. त्याच्यामुळे काही असं बिग बँग झालंय आणि मग युनिव्हर्स क्रिएट झालंय या थिअरीला त्यांनी कम्प्लीट अपोज केलं, चॅलेंज केलं. त्यांच्याबद्दल अजून आपण बघूयात. तर हा जो पुरस्कार आहे विज्ञान रत्न पुरस्कार, हा भारत सरकारतर्फे दिला जातो आणि 2023 पासून विज्ञान रत्न पुरस्कार देण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत दोनच जणांना हा पुरस्कार मिळालेला आहे. 2024 चा मिळालेला आहे तो जयंत नारळीकरांना मिळालेला आहे आणि त्याच्या आधीचा जो पहिला मिळाला होता तो गोविंदराज पद्मनाभन यांना मिळालेला होता.
25 ऑक्टोबर 2025 ला जाहीर झाला. जयंत नारळीकरांना मरणोत्तर हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. राष्ट्रीय विज्ञान पुरस्काराची ही दुसरीच आवृत्ती आहे. 2023 पासून सुरुवात झाल्यामुळे दुसरीच आवृत्ती, दुसऱ्यांदाच दिला जातोय. राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार हे 4 प्रवर्गात दिले जातात, ते बघूयात आपण कोणते प्रवर्ग आहेत. सगळ्यात पहिले विज्ञान रत्न जो नारळीकरांना प्राप्त झालाय, विज्ञान श्री हा 8 शास्त्रज्ञांना प्राप्त झालाय, विज्ञान युवा 14 शास्त्रज्ञांना, विज्ञान टीम पुरस्कार हा CSIR च्या अरोमा मिशन टीम जी आहे तिला मिळालेला आहे. आणि पहिला जो विज्ञान रत्न आहे, विज्ञान रत्नाची जी पहिली आवृत्ती आहे तो पहिला विज्ञान रत्न गोविंदराज पद्मनाभन यांना मिळालेला आहे आणि दुसरा जयंत नारळीकर, म्हणून हे लक्षात ठेवण्यासारखे. पुढे जाऊयात. पुढची बातमी आहे की भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजे इस्रोने 24 December रोजी बाहुबली रॉकेटचा वापर करून जगातील सर्वात वजनदार आणि शक्तिशाली ब्लू बर्ड ब्लॉक 2 हा जो उपग्रह आहे, हा जो सॅटेलाइट आहे, याचं यशस्वीपणे प्रक्षेपण केलं आहे, लॉन्चिंग केलेलं आहे. तर ब्लू बर्ड ब्लॉक 2 ह्याचं जवळजवळ वजन 6100 किलोग्राम इतकं आहे, म्हणून तो जगातला सर्वात वजनदार असा उपग्रह आहे आणि त्याचं लॉन्चिंग यशस्वीरित्या इस्रोने कंप्लीट केलेलं आहे. त्यांच्या LVM3 ज्याला आपण बाहुबली नाव दिलेलं आहे या रॉकेट थ्रू त्याचं लॉन्चिंग सक्सेसफुल झालेलं आहे. ब्लूबर्ड ब्लॉक 2 हा USA चा उपग्रह आहे, त्यांचा सॅटेलाइट आहे. पण मग हे लोक भारतातच येऊन का लॉन्च करतात त्यांच्या सॅटेलाइट? US झाले की UK झाले, दुसरे देश झाले, कारण भारताने बरोबर शोधून काढलेलं आहे की लॉन्चिंग जे आहे ते कमी पैशामध्ये, स्वस्त दरामध्ये कसं केलं जाईल. त्याच्यामुळे इतर जे देश झाले ते लॉन्चिंग करण्यासाठी भारतामध्ये येतात. तर बघून जाणून घेऊया याच्याबद्दल. तारीख 24 December 2025 रोजी यशस्वी प्रक्षेपण झाले. इस्रोचं सर्वात शक्तिशाली जे रॉकेट आहे त्याच्या थ्रू केलंय. अमेरिकेच्या AST space mobile कंपनीचा ब्लूबर्ड ब्लॉक 2 हा उपग्रह आहे. जगातील सगळ्यात मोठा आणि शक्तिशाली व्यावसायिक दळणवळण उपग्रह आहे हा. तर ब्लूबर्ड ब्लॉक 2 चं मेनली उद्देश काय की डायरेक्ट कनेक्टिव्हिटी द्यायची मोबाईलला. म्हणजे आतापर्यंत जे काय म्हणजे सॅटेलाइट कनेक्टिव्हिटी द्यायची. आतापर्यंत काय होतं की जे सॅटेलाइट थ्रू कनेक्शन दिलं जात होतं फोन्सला ते वेगळे फोन असायचे, त्यांना अँटीना वगैरे असायचा. पण ही आता कनेक्टिव्हिटी डायरेक्ट आपले 4G 5G जे काही फोन आहेत त्यांना मिळणार आहे. बऱ्याचदा काय होतं की दुर्गम भाग झाला किंवा मग जंगलाचा काही प्रदेश झाला, समुद्राचा काही भाग झाला, अशा ठिकाणी कनेक्टिव्हिटी नाही मिळत, नेटवर्कच येत नाही. त्याच्यामुळे हा ब्लूबर्ड ब्लॉक 2 लॉन्च केल्यामुळे काय होणार की जगामध्ये कोणत्याही कोपऱ्यात, जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात प्रत्येक फोनला मोबाईल नेटवर्क येणार, मिळणार. हा त्यांचा उद्देश होता. या उद्देशाने लॉन्च करण्यात आलेला आहे. याचा भारताला काय फायदा होणार आहे? तर भारताला फायदा होईल की भारत आता ग्लोबली, जागतिकरित्या आंतरराष्ट्रीय स्तरावर सॅटेलाइट लॉन्चिंग हब बनेल, की म्हणजे जे प्रत्येक आपण ऑलमोस्ट सगळेच सॅटेलाइट जे आहे ते सक्सेसफुली लॉन्च करतो. आता LVM3 जरी हे जरी रॉकेट बघितलं तर यांनी लगातार म्हणजे मागोमाग एक साथ 8 यशस्वी प्रक्षेपण केलेले, 8 यशस्वी सॅटेलाइट लॉन्च केलेले आहेत. त्या संदर्भात आहे. त्याच्यामुळे भारताला हा फायदा होणार, हाच फायदा मग पुढे जाऊन आर्थिकरित्याही बदलणार या सगळ्या गोष्टी डायरेक्ट टू सेल प्रदान करणार. मुख्य उद्देश हाच होता की थेट सामान्य स्मार्टफोनद्वारे 5G connectivity direct to cell प्रदान करणे. फायदा काय की मोबाईल टॉवर नसलेल्या दुर्गम भागात, जंगलात, समुद्रात हाय स्पीड इंटरनेट आणि कॉलिंग सेवा मिळणार आहे. तुम्ही व्हिडिओ कॉल पण करता येईल, नॉर्मल कॉलही करता येईल आणि मेसेजही जाईल. हेही आहे या सगळ्यामध्ये. पुढे बघूयात मोठे यश. या उपग्रहाचा अँटीना खूप मोठा होता, अँटीनाचाच प्रॉब्लेम होता, पण ते सुद्धा ते हाताळणं खरं तर आव्हानच होतं, पण ते भारताच्या इस्रोने व्यवस्थितपणे पार पाडले. व्यावसायिक भरारी इस्रोच्या NSIL ने हा विदेशी करार पूर्ण करून जागतिक बाजारपेठेत भारताची ताकद सिद्ध केली आहे. पुढे बघूयात प्रधानमंत्री मातृवंदना योजना, हिला 9 वर्ष पूर्ण झालेले आहेत. सुरुवात 1 जानेवारी 2017 पासून झालेली होती योजनेची. सध्या काय चर्चेत आहे की कारण सरकारने सध्या अप्लाय करायला, अर्ज करण्यासाठी काही काळ वाढवून दिलेला असल्यामुळे ही योजना सध्या चर्चेत होती. नाहीतर सुरुवात तर या योजनेची 2017 पासूनच झाली होती. 9 वर्ष पूर्ण झाली 2026 पर्यंत. म्हणून येत्या काही दिवसांमध्ये, कारण पुढच्या वर्षी 10 वर्ष पूर्ण होऊन जातील, म्हणून येत्या काही वर्षांमध्ये दोन एक वर्षांमध्ये ही या योजनेबद्दल प्रश्न विचारले जाऊ शकतात, म्हणून लक्षात असू द्या. आधीचं नाव काय होतं? इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना. कार्यक्षेत्र संपूर्ण भारत, सर्व जिल्हे आणि केंद्रशासित प्रदेश, संपूर्ण भारतात कार्यक्षेत्र आहे. लाभार्थी कोण आहेत? तर 19 वर्ष पूर्ण झालेल्या गर्भवती किंवा स्तनदा माता ह्या लाभार्थी आहेत. आर्थिक मदत म्हणून ज्यावेळेस त्यांना पहिला अपत्य होईल त्यावेळेस त्यांना 5,000 रुपयांची मदत केली जाईल 3 हप्त्यांमध्ये. आणि दुसऱ्या अपत्याच्या वेळेस जर अपत्य मुलगी असेल तर 6,000 रुपयांची मदत केली जाईल. तुम्हाला माहिती आहे का की एखाद्या किड्याला सुद्धा तुमच्यासारखेच कायदेशीर अधिकार मिळालेले आहेत? तर हो, हे खरं आहे. मधमाशी या कीटकाला जगामध्ये हे पहिलं कीटक ठरलंय की ज्यांना कायदेशीर अधिकार मिळालेले. अमेझॉनच्या जंगलामध्ये हे सत्य झालेलं आहे की अमेझॉनच्या जंगलामध्ये स्टिंगलेस बीज म्हणून एक प्रजाती आहे, ज्या या मधमाशा आहेत या डंख नाही मारत, पण त्यांनी आजपर्यंत अमेझॉनच्या जंगलामध्ये जवळजवळ 80% ज्या वनस्पती आहेत, झाडं आहेत, त्यांचं पॉलिनेशन करण्यामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्याच्यामुळे या ज्या मधमाशी आहेत यांना पेरूचे जे 2 शहरं आहेत यांनी 3 प्रकारचे अधिकार दिलेत. त्यांनी पहिला अधिकार त्यांना दिलेला आहे तो म्हणजे जीविताचा अधिकार, अगदीच तुमच्या आमच्याप्रमाणे जीविताचा अधिकार दिलाय. त्याच्यानंतर जंगल सुरक्षित ठेवण्याचा अधिकार, जंगल सुरक्षित ठेवण्याचा अधिकारही त्यांना दिलाय. आणि त्याच्यानंतर स्वच्छ वातावरणात जगण्याचा अधिकार, स्वच्छ वातावरणाचा अधिकार सुद्धा या मधमाशांना मिळालेला आहे.
8 करोड वर्षांपासून या मधमाशा पृथ्वीचं संरक्षण करत आहे. त्याचबरोबर म्हणजे जवळजवळ डायनासोरच्या काळापासून त्या आहेत. कोकोआ झालं, त्याच्यानंतर चॉकलेटचं जे काय हे आहे कोकोआ झाड, कॉफीचं जे झाड आहे, या सगळ्यांपासून सगळ्यांचं संरक्षण या मधमाशा त्या जंगलामध्ये करतायत. त्याच्यामुळे मधमाशी हे जगातील पहिलं कीटक ठरले की ज्यांना असा कायदेशीर अधिकार प्राप्त झालेला आहे. आता प्रश्न हा येतो की असे कायदेशीर अधिकार कीटकांना देऊन किंवा प्राण्यांना देऊन नेचरचं, पर्यावरणाचं संरक्षण केलं जाऊ शकतं का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा याबद्दल. पुढे जाऊयात. भारत व्यावसायिक स्तरावर बायोबिटुमिनचं उत्पादन करणारा जगातला पहिला देश बनला आहे. बायोबिटुमिनचा जो उपयोग आहे तो रस्ते आपण ज्यावेळेस बनवतो त्या ठिकाणी बायोबिटुमिनचा उपयोग केला जातो. हा जो बिटुमिन प्रकार आहे हा बायोवेस्ट पासून बनवतात, बायोवेस्ट पासून बनवला जातो. शेतीमधील एखाद जो हे वेस्ट माल असतो त्याच्या थ्रू ह्याचं उत्पादन केलं जातं. याच्यामुळे काय होतं की आपलं पेट्रोलियमवरचं अवलंबित्व कमी होतं. शेतकऱ्यांना पण ह्याच्यामधून काही पैसे मिळतात ज्यावेळेस त्यांचा वेस्ट वगैरे सेल होतो. तर असे हे बायोबिटुमिनचं उत्पादन करणारा आपण जगातला पहिला देश बनलेलो आहे भारत, की व्यावसायिक स्तरावर आपण याचं उत्पादन केले. पुढे बघूयात, भारतीय रेल्वे जगातील सर्वात मोठ्या विद्युतीकृत रेल्वे प्रणालींपैकी एक बनलेली आहे. भारताने चीनला मागे टाकून जगातील सगळ्यात मोठा तांदूळ उत्पादक देश भारत बनलेला आहे. खरं तर तांदळाचं जे उत्पादन सुरू झालं होतं, सगळ्यात पहिला जो शोध लावला होता तांदळाचा तो भारतानेच लावला होता. पण कालांतराने काही काळापूर्वी चीन उत्पादनामध्ये भारतापेक्षा अग्रेसर ठरला होता. परंतु परत भारत आता चीनला मागे टाकून जगातील सर्वात मोठा तांदूळ उत्पादक देश बनला आहे. पुढे बघूयात, राष्ट्रीय पक्षी दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? 5 जानेवारीला साजरा केला जातो. राष्ट्रीय पक्षी दिन 2025 ची थीम काय आहे? तर celebrating avian diversity, protecting our feathered friends ही आहे. पुढे बघूयात, निकोलस मादुरो यांच्या अटकेनंतर डेल्सी रॉड्रिग्स यांची व्हेनेझुएलाच्या अंतरिम अध्यक्षपदी निवड झालेली आहे. डेल्सी रॉड्रिग्स या ज्या आहेत त्या व्हेनेझुएलाच्या महत्वाच्या नेत्या आहेत. त्यांनी याच्या आधी तिथलं उपाध्यक्ष पद देखील भूषवलं होतं. त्याच्यामुळे मादुरो यांच्या अटकेनंतर डेल्सी यांना अंतरिम अध्यक्षपदी नियुक्त केलेलं आहे. अंतरिम अध्यक्षपद म्हणजे काय की ज्यावेळेस देशाचा राष्ट्राध्यक्ष जो आहे तो काम करण्यास, त्याची कर्तव्य पार पाडण्यास सक्षम नसेल किंवा तो त्याच्या पदावर नसेल, त्यावेळेस जो अंतरिम अध्यक्ष असतो तो त्याची सर्व कामे पार पाडतो. असं असलं तरी देखील ट्रम्पनी स्वतःच स्वतःला व्हेनेझुएलाचा प्रभारी अध्यक्ष म्हणून घोषित केलेला आहे सोशल मीडियावर. हे सगळं तुम्ही जाणतच असणार. पुढे बघूयात, 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा या ठिकाणी आयोजित केलं होतं. म्हणून आता 100रावं जे पुढचं मराठी साहित्य संमेलन आहे ते Pune या ठिकाणी आयोजित करणार आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 100रावं Pune या ठिकाणी होणार आहे. महामंडळाचे अध्यक्ष मिलिंद जोशी. आर्थिक वर्ष 2025-26 च्या पहिल्या 9 महिन्यांच्या आकडेवारीनुसार आंध्र प्रदेश हे भारतातील सर्वाधिक गुंतवणूक आकर्षित करणारे राज्य ठरले आहे.
तर आर्थिक वर्ष 2025-26 नुसार आंध्र प्रदेश का बरं सगळ्यात जास्त गुंतवणूक आकर्षित करणारं राज्य ठरलं? कारण त्या ठिकाणी आता बंदरं पण विकसित होत आहेत, बऱ्याच त्यांनी कंपन्यांना एंट्री दिली आहे, काही काही योजना पण ठेवलेल्या आहेत. त्याच्यामुळे आंध्र प्रदेशमध्ये आता जो काही व्यापार आहे, नवीन जे काही देशामध्ये इन्व्हेस्टमेंट येत आहेत ते आंध्र प्रदेशकडे बऱ्यापैकी केलेल्या दिसून आल्या. म्हणून 2025-26च्या सुरुवातीच्या 9 महिन्यांची आकडेवारी बघितली असताना आंध्र प्रदेशमध्ये सगळ्यात गुंतवणूक झालेली दिसून आली. पुढे जाऊयात. युरोपियन युनियनने 1 जानेवारी 2026 पासून कार्बन बॉर्डर ऍडजस्टमेंट मेकॅनिझम लागू केलेला आहे. सीबॅम हा जगातला पहिला कार्बन कर आहे. हा कार्बन कर म्हणजे नक्की काय, तर युरोपियन युनियनने काय केलेलं आहे की जो काही माल त्यांच्याकडे निर्यात केला जातो, त्यांच्या देशामध्ये जातो, तर तो माल ज्या देशांमधून येत असेल त्या देशांनी जर तो माल तयार करण्यासाठी प्रदूषण केलेलं असेल तर त्या प्रदूषणावरचा हा कर आहे. तर याचा भारताला फटका बसू शकतो, कारण जवळजवळ आपण त्यांना स्टील, त्याच्यानंतर अल्युमिनियम या सगळ्याच गोष्टी आपण त्यांना निर्यात करतो, त्याच्यामुळे हा कर त्यांनी लावलेला आहे, कार्बन कर. पुढे बघूयात, डिसेंबर 2025 मध्ये देशाच्या एकूण GST संकलनात maharashtra पहिल्या स्थानी आहे. कारण त्याचं कारण सगळ्यात पहिलं की maharashtra मध्ये मुंबई आहे, त्यात बंदरं आहेत, त्याच्यानंतर खरेदी विक्री, व्यापार, सेवा क्षेत्र हे सगळ्यात जास्त जर कोणत्या राज्यात असेल ते maharashtra त आहे. त्याच्यामुळे असं असल्यामुळे GST संकलन ऑब्व्हियसली maharashtra च आघाडीवर असणार होतं. पुढे बघूयात, इस्रायलचे पंतप्रधान BenjaminNetanyahu यांनी DonaldTrump यांना 2026 मध्ये इस्रायल पीस प्राइज देण्याची घोषणा केली. 180 वर्षात पहिल्यांदाच एखाद्या गैर इस्रायली व्यक्तीला विशेषतः शांतता या नवीन श्रेणीत हा अवॉर्ड दिला जात आहे. कोणाला मिळालाय? DonaldTrump यांना मिळालाय शांततेचा अवॉर्ड इस्रायलचा. ठीक आहे, पुढे बघूया. जेरेड आयकमन यांची NASA चे नवे अध्यक्ष म्हणून निवड झाली आहे. ते NASA चे 15वे प्रशासक आहेत. ओमान देशाने आपली पहिली प्लास्टिक 1 रियाल बँकेची नोट लॉन्च केली आहे. 11 जानेवारी 2026 पासून ती चलनातील जगातली ही पहिली प्लास्टिकची 1 रियालची नोट आहे. प्लास्टिकची नोट जनरली याच्यासाठी छापली जात नाही, कारण तिचं उत्पादन करणं जरा महागडं असतं म्हणून नाही केलं जात. पण ओमानने आपली पहिली प्लास्टिकची नोट लॉन्च केलेली आहे. ज्येष्ठ पर्यावरण शास्त्रज्ञ डॉक्टर माधव गाडगीळ यांचं निधन झालंय. त्यांच्या वयाच्या 83व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे माधव गाडगीळ यांचं. गाडगीळ समिती 2010 मध्ये जी होती ती चर्चेत होती बरीच, त्याच्यामुळे माधव गाडगीळ तुम्हाला सर्वांना माहितच असतील. सध्याचा चॅम्पियन्स ऑफ अर्थ जो पुरस्कार आहे, चॅम्पियन्स ऑफ अर्थ 2024 UNEP कडून हा पुरस्कार दिला जातो, तो माधव गाडगीळ यांनाच प्राप्त झालेला आहे. माधव गाडगीळ यांचं पश्चिम घाटाच्या संवर्धनामध्ये त्यांचा मोठा हात होता सगळ्या गोष्टींमध्ये. पश्चिम घाटाला तुम्हाला माहितीच आहे, गुजरात पासून जो तामिळनाडू पर्यंत पसरलेला पश्चिम घाट आहे हा जैवविविधतेचं मोठं उदाहरण आहे.
त्याच्यात पश्चिम घाटामध्ये वेगवेगळ्या वनस्पती, वेगवेगळ्या जातीच्या वनस्पती, काही ठराविक जातींच्या वनस्पती झाल्या किंवा प्राणी झाले, ते फक्त पश्चिम घाटातच आढळतात. त्याच्यामुळे पश्चिम घाट हा एक महत्त्वाचा जागतिक हॉटस्पॉट आहे पर्यावरणीय दृष्ट्या जर बघितलं तर. कालांतराने विकासाच्या दृष्टीने म्हणा किंवा इतर काही दृष्टीने म्हणा, पण पश्चिम घाटचा बराचसा भाग हा तिथे काम केलं जात होतं, त्याच्यामुळे धोक्यात येत होतं या सगळ्यांचं अस्तित्व. तर ह्याच्यासाठी गाडगीळ, माधव गाडगीळ यांची 2010ला ती समिती स्थापन झाली होती, त्याचे माधव गाडगीळ हे अध्यक्ष होते, म्हणून पश्चिम घाटाच्या संवर्धनामध्ये त्यांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. तर हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. डॉक्टर माधव गाडगीळ यांच्यावर येत्या काही दिवसांमध्ये, येत्या परीक्षांमध्ये प्रश्न विचारण्याची दाट शक्यता आहे. आजसाठी एवढंच, धन्यवाद. भेटूया पुढच्या सेशनमध्ये. जर तुम्हाला सेशन आवडलं असेल तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.